नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. मनोरा पोलीस स्टेशन तर्फे विद्यार्थ्यांसाठी कायदा व शस्त्रांची माहिती मार्गदर्शन सत्र उत्साहात. मनोरा पोलीस स्टेशन तर्फे चिंतामणी कॉन्व्हेंट शाळा, कलर शॉप व कॉमर्स विभागातील विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले. ठाणेदार नैना पोळेकर यांनी त्यांच्या पोलीस सहकाऱ्यांसह विद्यार्थ्यांना रायफल, गन आणि पोलिसांकडे वापरल्या जाणाऱ्या विविध आधुनिक शस्त्रांची प्रत्यक्ष माहिती दिली. सत्रादरम्यान विद्यार्थ्यांना मूलभूत कायदे, त्यातील महत्त्वाची कलमे तसेच नागरिक म्हणून कोणत्या जबाबदाऱ्या महत्त्वाच्या आहेत याबाबत अत्यंत समजेल अशा भाषेत मार्गदर्शन करण्यात आले. या उपक्रमात API Ram Sarode यांचे विशेष योगदान राहिले. त्यांनी विद्यार्थ्यांना पोलिसांची कार्यपद्धती, घटनास्थळावर काम करण्याची प्रक्रिया, शस्त्र सुरक्षेचे नियम आणि कायदेशीर चौकट याबाबत सविस्तर माहिती दिली.
मुलांना काय काय माहिती दिली त्याबद्दल आपण थोडं सांगाल?
यावेळेस मुलांना गुड टच बॅड टच बद्दल माहिती दिलेली आहे. पोलिसाच्या पोलीस स्टेशनमध्ये काय कामकाज चालतं, या पोलीस स्टेशनमध्ये कशी पद्धत आहे, हे पोलीस स्टेशनचं कामकाज सांगण्यात आलेलं आहे यावेळेस. आणि मुलांना जी पोलिसांबद्दलची भीती आहे ही नाही, पोलीस कसे काम करतात याच्याबद्दल सांगितलं.
नाहीतर शाळेत आपले शिक्षक शिकवतात आणि
सर, आपल्या शाळेबद्दल?
तर विद्यार्थी
आपल्या शाळेचं नाव सांगा.
रोखीत प्राथमिक मराठी शाळा, विदर्भ विकास बहुउद्देशीय संस्था मानोराद्वारा संचालित दोन्ही शाळेचे विद्यार्थी आणलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना बालगुन्हेगारीचे जे प्रमाण वाढलेलं आहे त्याला आळा बसावा.
आता जे शिकवत आहे आम्ही
बरोबर.
विद्यार्थ्यांना जे पोलीस स्टेशनची भीती असते, पोलीस स्टेशन कशासाठी आहे बाबा? आपल्या संरक्षणासाठी आहे, आपल्याला भीती दाखवण्यासाठी नाही. त्याचा योग्य वापर, उपयोग आपण करून घेतला पाहिजे. यासाठी आम्ही क्षेत्रभेटीचं आयोजन इथे केले.